श्रीशंभुकाव्य. स्वराज्य ध्वजात भगव्या, स्वराज्य ध्वजात भगव्या, शंभू राजांना पाहतो, स्फूर्तिस्थान माझ राज, गाणं शंभूच मी गातो, स्फूर्तिस्थान माझ राज, गाणं शंभूच मी गातो. सूर्यासम शिवपुत्र बलाढ्य संभाजी राजे, नाही पराजय कधी रणी तलवार गाजे, नाही पराजय कधी रणी तलवार गाजे. आबासाहेबांचा शब्द नाही पडू दिला खाली, आबासाहेबांचा शब्द नाही पडू दिला खाली. शिवपुत्र शोभलात शोभे चंद्रकोर भाली, शिवपुत्र शोभलात शोभे चंद्रकोर भाली. धर्मवीराची महती अशी तुम्हा मी सांगतो, राजे संभाजीचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो, राजे संभाजीचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो. धर्मशास्त्र नीती शंभू राजेची जाणती, सदगुणी माझे राजे किती करू मी गिनती, सदगुणी माझे राजे किती करू मी गिनती. लीला चौदाव्या वर्षी, लीला चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ, राजे संस्कृत पंडित आचार्यला शाक्त पंथ, राजे संस्कृत पंडित आचार्यला शाक्त पंथ. लढायात गाजली तळपती तलवार, शत्रू चळा चळा कापे शंभू राजे ती झुंजार, शत्रू चळा चळा कापे शंभू राजे ती झुंजार. धर्मवीराची महती अशी तुम्हा मी सांगतो, राजे संभाजींचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो. डच फ्रेंच पोर्तुगीज इंग्रज आणि निजाम, सारे वचकून राही राजा पुढे झुके मान, सारे वचकून राही राजा पुढे झुके मान. आणि थोरपण हे राजांचं, थोरपण हे राजांचं कसं नाही ते कवल, सारे स्वराज्याचे तरी कोणी गोत्यात आणल, सारे स्वराज्याचे तरी कोणी गोत्यात आणल. आणि किती लादले आरोप, किती लादले आरोप, जिथं तिथं तोंड दिलं, आरोपीच्या पिंजऱ्यात निर्दोषत्व सिद्ध झालं, आरोपीच्या पिंजऱ्यात निर्दोषत्व सिद्ध झालं. धर्मवीराची महती अशी तुम्हा मी सांगतो, राजे संभाजींचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो, राजे संभाजींचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो. शिवपुत्र असूनही, शिवपुत्र असूनही जरी इतकं भोगल, घात केला कसा कोणी जवळी आला मोगल, घात केला कसा कोणी जवळी आला मोगल. रात्र वैऱ्याची करली न सैन्य नव्हतं सोबत, रात्र वैऱ्याची करली न सैन्य नव्हतं सोबत. शंभूराजे सापडले मोगलाच्या गराड्यात, शंभूराजे सापडले मोगलाच्या गराड्यात. संगमेश्वरी माझे राजे, संगमेश्वरी माझे राजे, नाही निसटण्या संधी, कवी कलश सोबत राजे झाले जायबंदी, कवी कलश सोबत राजे झाले जायबंदी. धर्मवीराची थोरवी अशी तुम्हा मी सांगतो. राजे संभाजीचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो. रायगड सुना सुना सारी रयत रडली. रायगड सुना सुना सारी रयत रडली. भगव्यासाठी पुन्हा पुन्हा सारी रयत लढली. भगव्यासाठी पुन्हा पुन्हा सारी रयत लढली. भीमा इंद्रायणी तीरी, भीमा इंद्रायणी तीरी झाला किती अत्याचार. काटा अंगावर येतो अंग थरारत सार. काटा अंगावर येतो अंग थरारत सार. भगव्यासाठी शंभूराजे, भगव्यासाठी शंभूराजे नाही झुकवली मान. भगव्यासाठी शंभूराजे नाही झुकवली मान. शंभूराजे स्वराज्याची आन बान शान. शंभूराजे स्वराज्याची आन बान शान. धर्मवीराची महती अशी तुम्हा मी सांगतो. राजे संभाजीचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो. मित्र कवी मनाचा तो नाही सोडली हो साथ. मित्र कवी मनाचा तो नाही सोडली हो साथ. कवी कलश गानतीत गान शंभूंच गात. कवी कलश गानतीत गान शंभूंच गात. धर्मासाठी बलिदान, धर्मासाठी बलिदान अत्याचार हो सोसले. झाला आघात काळाचा शिवपुत्र हरपले. झाला आघात काळाचा शिवपुत्र हरपले. थररला जित मृत्यू वेदना सांगू मी किती. थररला जित मृत्यू वेदना सांगू मी किती. मृत्युंजय धर्मवीर शंभू राजे छत्रपती. मृत्युंजय धर्मवीर शंभू राजे छत्रपती. धर्मवीराची महती अशी तुम्हा मी सांगतो. राजे संभाजींचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो. हाल झाले खूप खूप शंभू राजे अमर झाले. हाल झाले खूप खूप शंभू राजे अमर झाले. घराघरात संभाजी संभाजी जन्मास आले. घराघरात संभाजी संभाजी जन्मास आले. आणि वढू आणि तुळापुरी, आणि वढू आणि तुळापुरी शंभू राजे समाधीस्थ. दिन राजा पुढे वाया मावळे येती समस्त. दिन राजा पुढे वाया मावळे येती समस्त. धर्मवीर स्वराज्याचे पराक्रमी धुरंधर. शंभूराजे शूरवीर शंभू चरणी माझ शिर. शंभूराजे शूरवीर शंभू चरणी माझ शिर. धर्मवीराची महती अशी तुम्हा मी सांगतो. राजे संभाजीचं काव्य मावळा स्वराज्याचा गातो. धन्यवाद.
अप्रतिम, सुंदर, अतिशय.